एक गरीब शेतकरी आणि त्याची तीन मुलं. एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं नाव रामलाल. तो म्हातारा झाला होता आणि मरायला टेकला होता. त्याला तीन मुलं होती, पण खूप आळशी, कोणत्याही प्रकारचं काम करत नव्हती. त्यामुळं रामलालला आपल्या तिन्ही मुलांची खूप काळजी वाटत होती. तो मरण्याआधी त्याने आपल्या मुलांना जवळ बोलावून मुलांना सांगतो की, पोरांनो, आपल्या शेतात आपल्या कुटुंबाचा एक खजिना आहे, त्यामुळं आपलं शेत अजिबात विकू नका. मुलांना हे समजल्यावर तिन्ही मुलं मिळून शेतात खोदकाम सुरू मुलांनी शेतात खोदकाम सुरू केलं. शेतात नेमकं कुठं खजिना आहे हे मुलांना दाखवण्याआधी रामलाल देवाघरी गेला. मुलांनी सगळं शेत खणून पाहिलं, कुठेही खजिना सापडलाच नाही. मुलांना समज झालं की आपल्या बाबांना शेवटी शेवटी भास झाला असावा. त्यांनी नसलेल्या खजिन्याबद्दल आपल्याला सांगितले असावे. सगळीकडे खणल्यामुळे जमीन छान भुसभुशीत झाली होती. मुलांनी मग त्याचा फायदा घेऊन शेतात लागवड करण्याचे ठरवले. त्यांनी पेरणी केली आणि आपापसात कामं वाटून घेऊन शेताची उत्तम निगा राखली. त्या वर्षी त्यांना शेतात त्या त्यांना शेतात उत्तम पीक आलं. एवढं पीक त्यांना त्यांच्या बाबांनाही घेता आलं नव्हतं, कारण ते एकटे शेतात राबायचे. एवढ्या जणांनी मिळून शेती केलीच नव्हती. पण त्या पिकाची कापणी करून जेव्हा त्यांना भरघोस मोबदला मिळाला, त्या दिवशी त्यांना समजले की हाच तो खजिना होता ज्याबद्दल त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितलं होतं. आपल्या शेताची काळजी घेऊन ते त्यातून दरवर्षी हा खजिना मिळवू शकत होते. आपल्या बाबांनी जाता जाता दिलेली शिकवण त्यांनी आयुष्यभर लक्षात ठेवली. नमस्कार, हा माझा पहिला व्हिडिओ आहे. यापुढे तुम्हाला माझ्या चॅनलवर असेच छान छान गोष्टी पाहायला मिळतील. जर काही चूक झाली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.